सोलापूर शहरालगत असलेल्या होटगी येथील जलसंपदा विभागाच्या जागेवर नियोजित I T park उभारण्यास उच्चस्तरीय समितीची मंजुरी मिळाली असून प्रशासनाने प्रत्यक्ष कामासाठी तयारी सुरू केली आहे. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. आचारसंहिता सात फेब्रुवारी रोजी संपल्यानंतर I T पार्कचे अधिकृत नोटिफिकेशन जारी होऊन भूमिपूजन केले जाणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. होटगी रोडवरील जलसंपदा विभागाच्या सुमारे पन्नास एकर जागेवर सुमारे चाळीस कोटी रुपये खर्चून I T park उभारण्यात येणार आहे. पुढील अठरा महिन्यात या प्रकल्पाचे बांधकाम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहा महिन्यांपूर्वी सोलापुरात I T पार्कसाठी योग्य जागेचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी होटगी येथील जागेचा प्रस्ताव तयार केला. या जागेस महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची अर्थात एम I D सीची नुकतीच मंजुरी मिळाली आहे. मूळतः लॉजिस्टिक पार्कसाठी प्रस्तावित असलेली ही जागा आता I T पार्कसाठी एम I D सीकडे सुपूर्द करण्यात आली आहे. जागेच्या मोबदल्यात जलसंपदा विभागाला सुमारे साडेतीन कोटी रुपये दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे.